मुंबईसह देशभरामध्ये गरीब वस्त्यांच्या पुनर्विकासाच्या नावाखाली अनेक बिल्डर शिरतात आणि तेथील स्थानिक लोकांवर पुनर्विकासाच्या नावाखाली अत्याचार करतात. मुंबईतील वरळी येथे वीर जिजामाता नगर संघर्ष समितीने वरळी येथील जन आक्रोश सभा आयोजित केली आहे. या सभेमध्ये सामील झालेल्या लोकांच्या प्रतिक्रिया पाहूया.
नमस्कार, जय भीम. मी इथे अ, रहिवाशी म्हणून राहत आहे. अ, गेले पंचवीस तीस वर्ष आम्ही इथे राहत आहे. छोटे छोटे झोपडे आमचे जे आहेत त्याच्याबद्दल इथे कोणीही बोलत नाही आहे. आम्ही सगळ्यांकडे तक्रार केली, पण हा बिल्डर जो आहे तो खोटांड सगळं सांगतो आहे की मी एस आर एमधून भाडं देतो आहे आणि बी एम सी जी आहे बी एम सीला आणतो आणि सांगतो की तुम्ही बोला त्यांना खाली करायला. बी एम सी पण येते, आम्हाला खोटं खोटं काय काय सांगते, पण काय आम्हाला फक्त रजिस्टर ॲग्रीमेंट करून हवं आहे एवढंच आम्हाला त्यांना सांगणं आहे, बाकी काहीच नाही. आम्हाला जे पेपर दिलेले आहेत त्याच्यावरती कुठेही असं लिहिलेलं नाही आहे की तुम्हाला इथे मिळेल, किती बाय कितीचा एरिया मिळणार आहे, कुठे तुम्हाला तो बांधून देणार आहे, काहीच कोणताही प्रूफ तो देत नाही आहे. फक्त आम्हाला प्रूफ हवं आहे, कुठे बांधून देणार आहे, कितीचा एरिया. कोणाला चारशेचा सांगतो, कोणाला पाचशेचा सांगतो, तर कोणाला तीनशेचा सांगतो. कन्फर्म किती झोपडपट्टीला, म्हणजे आम्ही आत्तापर्यंत बघितलं आहे की म्हाडाचे रूम हे तीनशेचे असतात, बरोबर, साडेतीनशेचा एरिया सांगून तीनशेचा दिला जातो, पण खरा एरिया कुठला आहे हे पण तो सांगत नाही. आम्हाला एवढंच त्याचं सांगणं आहे, बिल्डरला विनंती आहे, आम्हाला कुठलीही भांडण करायचं नाही आहे किंवा डेव्हलपमेंटच्या विरोधात जायचं नाही आहे. एवढे दिवस लोकांनी जे भांडीकाम करून केलेले जे दिवस आहेत, आमच्या आजी आई वडिलांनी जे इथे दिवस काढलेले आहेत, आम्हाला लहानाचं मोठं केलं, घाणीमध्ये आम्ही राहिलो, आम्हाला पण वाटतं डेव्हलपमेंट हे झालं पाहिजे. आज आम्ही आदित्य ठाकरेंनाही बोललो, पण तेही आमची बाजू मांडायला तयार नाही आहेत, कोणच आमची बाजू मांडत नाही.
सबसे पहले मुंबई तरुण भारत का हम आभार व्यक्त करते हैं. कम से कम हमारी समस्या किसी चैनल ने नहीं उठाया, हमारी समस्या उठाने के लिए उनका मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ. मैं राजेंद्र केवट पिछले पैंतीस से छत्तीस सालों से यहाँ रह रहा हूँ. विकास का किसी का कोई विरोध नहीं है. कुछ लोग अफवाह फैला रहे कि लोग हम लोग विकास से विरोध, विकास का कोई विरोध नहीं, विकास होना चाहिए, किसको शौक नहीं है अच्छे घर में जाने की, लेकिन जिस तरह विकास के नाम पे विनाश हो रहा है उसका हमारा विरोध है. विकास के नाम पे विनाश हो रहा है. यहाँ पे जो बेकायदा से जो चल रहा है, ना लीगल तरीके से भाड़ा दिया जा रहा है, ना लीगल तरीके से घरों को तोड़ा जा रहा है, ना लीगल तरीके से लोगों को समझाया जा रहा है. मतलब एक गुंडागर्दी टाइप का काम हो रहा है. और यहाँ पे कोई भी पार्टी का नेता मंडली गरीबों के पक्ष में नहीं है. लोकल स्थानिक आमदार बांद्रा में कुछ ऐसा हो रहा तो वहाँ के लिए पब्लिक के साथ के मोर्चा निकालते हैं, लेकिन खुद के विधानसभा में जो कुछ हो रहा है उसके लिए कहीं उनका अता पता नहीं है. बे बेपत्ता आमदार मिले, दुर्भाग्य से वापस वो जीत गए.
हमारा विरोध इसलिए है कि अगर हमको सही तरीके से जो एस आर ए का नियम है, एस आर ए के नियम से भाड़ा दे दो सौ दस सर्कुलर के हिसाब से, उसका हमारा स्वागत है। लेकिन यहाँ एस आर ए के नियम से कोई भी काम नहीं हो रहा है। और दू-, दूसरी बात, बी एम सी में जाओ तो बी एम सी बोलती भाई हमने कुछ नहीं बोला, आप अपनी मर्जी से तोड़वा रहे हो, आप जिम्मेदार। तो जिम्मेदार होगा कौन?
मेरा नाम नुसरत सैयद है, मैं इसी जीजा माता की रहवासी हूँ। आज हम लोग, हमारे माँ बाप यहाँ सेवेंटी वन से रह रहे हैं और तकरीबन आज चालीस पचास साल से ज़्यादा ही हो गया है। और जबकि आज ये दिन आया कि आज हमारे एरिया में डेवलप हो रहा है, लेकिन डेवलप कैसा हो रहा है? ना कोई लीगल पेपर्स है, ना लीगल कोई कानून कायदे के हिसाब से कोई बी एम सी आ रही है, ना एस आर ए आ रहा है और ना ही हमको सही मार्गदर्शन दिखाया जा रहा है। सिर्फ हमें ये कहा जाता है आप अपना भाड़ा लो, अपना घर तोड़वाओ और यहाँ से जाओ। और जो बिल्डर ने कमेंट किया हुआ है पाँच सौ साठ का, वो पाँच सौ साठ हमको किस नियम के अनुसार देगा? क्योंकि यहाँ बहुत से घर ऐसे भी हैं जो अपात्र हैं, जिनको बिल्डर ने थर्ड पार्टी से साइन करा के घर को डेमोलिश कर दिया हुआ है। ओरिजिनल टेनेंट कोर्ट के चक्कर लगाए, बी एम सी के चक्कर लगाए, यहाँ ऑफिसों में दौड़े और वो चप्पल घसता रह जाए। और बिल्डर के पास से कोई हेल्प नहीं है, कोई सुनवाई नहीं है। बिल्डर उल्टा धमकी देता है, मेरे पास में लीगल टीम है, मैं यही कर दूंगा, मैं वो कर दूंगा। आज हम गरीब लोग हैं, आज हमको हमारा एक घर बनाने के लिए पूरी ज़िंदगी चली जाती है। आज हम अपना घर कैसे बचाएं? ऐसे लोगों के हाथ में हमारे प्रोजेक्ट सौंपा गया है कि जहां हमको हमारा घर मिलता हुआ नज़र नहीं आता है। हमारी सिर्फ इतनी रिक्वेस्ट है कि जो भी हमारे साथ में हो रहा है वो हमको लीगल तरीके से दिया जाए और लीगल एग्रीमेंट बनाया जाए। और जो थर्ड पार्टी का साइन हो रहा है, जो यहाँ कालाकांडी सब हो रही है, घपला हो रहा है, इसको रोका जाए। और जो ओरिजिनल टेनेंट है उसके साथ ही एग्रीमेंट किया जाए, उसके साथ ही सब कुछ पेपर्स वगैरह बनाया जाए, थर्ड पर्सन को बीच में से निकाला जाए और सही तरीके से सही काम होना चाहिए, तभी इस जीजा माता का विकास होगा, वरना सर्वनाश होगा।
हां, सर्वप्रथम माझं मी नाव घेतो आहे विद्याधर पांडुरंग गायकवाड. मी रहिवासी आहे जिजामाता नगरचा. आणि सर्वप्रथम तुमचं मुंबई तरुण भारत यांचं अभिनंदन, कारण तुम्ही इथे आमची म्हणजे व्यथा मांडायला चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आलात. सर, साधारणतः आमचं वय निघून गेलं आहे. आता मी सध्या एक फिफ्टी वन इयर्स आहे, म्हणजे एकावन्न वर्षाचा. इथे पन्नास वर्षाच्या काळ कारकिर्दीमध्ये इथे प्रथमतः विकासाचं काम चालू झालं आहे. पण ते विकासाचं काम पण असं झालं आहे की फक्त बिल्डरांच्या बाजूनी मा मांडणी केलेली आहे. इथे पीच कॉलनी म्हणून जिजामाता नगरचं म्हणजे डिक्लेअर केशे केलेलं आहे, पण थ्री केमध्ये यांनी आम्हाला बसवलेलं आहे, म्हणजे स्लममध्ये. बाकीचे नगर आहेत ते जे पा सहा पाच नगर आहेत ते थ्री केच्या माध्यमातून झालेले आहेत. पण आम्ही जेव्हा इथे बिल्डरना विचारायला गेलं की बाबा पाचशे साठचा एरिया आम्हाला का कोणत्या पद्धतीने भेटण्यात, तर त्यांनी उडवाउडवीचे म्हणजे प प्रश्न केले आणि उत्तर पण उडवाउडवीचे दिलेत. आणि जी ॲग्रीमेंट त्यांनी बनवली आहे ती ॲग्रीमेंट शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती केली आहे, पण ती कोर्ट मान्य करत नाही.
आजचा जे कार्यक्रम ठरलेला आहे ते जिजामाता नगर रहिवासी जे इकडे जे स्थानिक रहिवासी आहे त्यांच्यावर जे इथल्या स्थानिक लोकांवर जे अन्याय चालू आहे बिल्डरच्या मार्फत, आणि इथले जे आमदार आहे म्हणजे आपले इकडचे युवराज आमदार आहे आणि Maharashtra वर त्यांच्या पक्षाचं नाव आहे, ते मोठे नेते आहे. पण मी राहिला धारावीमध्ये, मला माहिती आहे धारावीमध्ये हे लोक येऊन सांगतात की एक मोठी अडाणी सारख्या व्यक्तीला हे लोक सांगतात की नाही अडाणी चोर आहे, अडाणी अडाणी धारावी काही कर दिया वो कर दिया. आणि ज्याचं नाव टू जी स्पेक्ट्रम घोटाळ्यामध्ये ज्या बिल्डरचं नाव आलेलं आहे आणि तो जिजामाता नगरमध्ये काम करतो आणि त्याचा तो संशयित येतो त्या मॅटरमध्ये टू जी स्पेक्ट्रममध्ये, तो तो साहूकार आहे. धा धारावीमध्ये प्रत्येक घराला आम्ही घर देऊ, अपात्राला पण घर देऊ, हा होऊ शकते. धारावीमध्ये प्रत्येक घराला चा नंबर पडते, माल्याला पण नंबर दिलेला आहे. आणि Maharashtra चे सी एम, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री स्वतः सांगतात की नाही शंभर टक्के धारावीच्या लोकांना आम्ही प्रत्येक घराला आम्ही घर देऊ, जे पात्र आहे त्यांना धारावीमध्ये, जे पात्र आहे त्यांना धारावीचे दहा किलोमीटर एरियामध्ये देऊ. आणि वरलीमध्ये काय चाललं, जिजामाता नगरमध्ये विदाऊट नोटीस इकडचे लोकांचा घर तोडतात, तोडल्यानंतर त्यांची एक एन सी पण आणि एफ आय आर पण होऊ शकत नाही. ही स्थिती, ही तानाशाही, हुकुमशाही चालू आहे. आणि इथल्या स्थानिक आमदार कुठे आहे?
तर अशा होत्या जिजामाता नगर येथील जनआक्रोश सभेच्या प्रतिक्रिया. अशा माहितींसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम चॅनलला लाईक करा. कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी, सागर देवरे. धन्यवाद.